मंडळी, हा पहा जिभेची चव वाढवणारा हलका फुलका कुरकुरीत खुसखुशीत खमंग झणझणीत लसुणी शेव चिवडा. दिवाळीचे गोडधोड पदार्थ बरेच झाले, पण आता हा झणझणीत बेत व्हायलाच हवा. एकाच बॅटरपासून मस्त 3 वेगवेगळे पदार्थ करून झणझणीत शेव चिवडा करतोय. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त शेव करू शकतात किंवा असं चटपटीत चिवडा. मी तर म्हणेल यंदा दिवाळीत हा चिवडाच करा, खूप आवडेल सगळ्यांना. रेसिपी नेहमीप्रमाणे तुम्हाला आवडणार आहे, म्हणून आत्ताच एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम एक पेस्ट करायची आहे. मध्यम आकाराच्या 25 ते 30 लसणीच्या पाकळ्या मिक्सर जारमध्ये घातल्या. नाश्त्याच्या मध्यम आकाराच्या चमच्याने मोजून 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे घेतले. सुरुवातीला पाणी न घालता नंतर पाणी घालून अगदी बारीक पेस्ट करायची, जी आपल्याला चाळणीमधून गाळता येईल इतकी बारीक. चला, पेस्ट करून झाली. इथे शेव चिवडा करण्यासाठी अर्धा किलो बेसन पीठ घेतलंय. अगदी छान बारीक बेसन पीठ घ्यायचं, शक्यतो पॅकेटचं बेसन पीठ वापरायचं. मी नेहमी शेव करताना सम्राटचं बेसन पीठ वापरते, त्याची शेव खूप मस्त हलकी फुलकी होतात. हे बेसन पीठ मी आत्ताच चाळून घेतलंय, नेहमी वापरताना चाळून घ्यायचं. मी शूटच्या आधी चाळलं कारण नंतर इथे खूप पसरतं ना, म्हणून तुम्ही चाळूनच वापरा. मध्यम आकाराच्या वाटीने किंवा कपने मोजायचं म्हटलं ना हलक्या हाताने दाबून, तर 5 कप हे बेसन पीठ होतं. तर यामध्ये नाश्त्याच्या चमच्याने मोजून 5 चमचे तांदळाचं पीठ घालायचं. याने बेसनाची शेव हलकी फुलकी खुसखुशीत तर होतातच, पण तेलकट होत नाही. आता चवीनुसार मीठ घालायचं. त्याचसोबत अगदी 2-3 चिमूट, पाव चमचालाही थोडी कमी इतकी हळद, जास्त घालायची नाही, नाहीतर शेवचा रंग काळपट येतो. आणि यामध्ये 3 चमचे लाल तिखट घालते. लाल तिखटमध्ये 1 चमचा लाल तिखट चवीला तिखट असणारा आहे आणि 2 चमचे काश्मीरी मिरचीचं रंगाचं तिखट आहे. फक्त तिखट आणि मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्याचसोबत पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता हे सगळं छान मिसळून घ्यायचं. आता आपली शेव हलकी फुलकी खुसखुशीत व्हावी ना म्हणून तेलाचं मोहन घालायचं आहे. तर नाश्त्याच्या या मध्यम आकाराच्या चमच्याने मोजून फक्त 6 चमचे आपण तेल घेतोय. यापेक्षा जास्त तेल घालायचं नाही, तेल जास्त झालं तर शेव तेलकट होते. चमचा तुम्ही पाहिला ना कसा नाश्त्याचाच आहे. अर्धा किलो बेसनासाठी 6 चमचे तेल घ्यायचं, कडकडीत गरम करायचं. तेल छान कडकडीत गरम झालंय. गरमागरम तेलाचं मोहन शेवच्या या मिश्रणावर घालायचं, म्हणजे बेसन पिठावर. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं. नंतर चांगलं हाताने चोळून चोळून बेसनाला तेलाचं मोहन लावायचं. तेलाच्या प्रत्येक एका कणाला बेसन पिठाचं मोहन मस्त लागायला हवं, म्हणजे शेव मस्त हलकी फुलकी खुसखुशीत होतात. फक्त 6 चमच्यांपेक्षा जास्त घेऊ नका आणि चमचाही खूप मोठा नव्हता. आता मोहन लावून झालं ना मंडळी की लसूण, ओवा आणि जिऱ्याची जी पेस्ट आहे ना ती चाळणीने गाळून यामध्ये घालायची आणि मग पाणी घालून हे पीठ मळायचं. आता इथे मी डायरेक्ट पाणी घातलंय, ती लसणाची पेस्ट माझ्या शेजारीच ठेवलेली होती.
पण ती मी घालायची विसरले, तशी मी तिला पुढे घालणारच आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मध्यम असं मळायचं आहे, कणके इतकं घट्ट नाही आणि सैल नाही ठेवायचं.
तर मंडळी, हे बॅटर तयार होत आलेलं आहे. अजून मी फेटलं नाही आहे, हवं तितकं सैल नाही आहे. हे माझ्या जवळच लसणाची पेस्ट ठेवलेली होती, मी विसरली, आत्ता मी हे ॲड करते. तुम्ही मोहन घातलं की लगेच लसणाची पेस्ट ॲड करा. ही पेस्ट आपण या पद्धतीने केली होती, तर ही आपल्याला यामध्ये गाळून घालायची आहे, जेणेकरून जो काही चोथा वगैरे असेल ना तो निघेल. तर ही तुम्ही ना जेव्हा मोहन लावलं ना तेव्हाच तुम्हाला घालायची आहे. आणि आपण हे या पद्धतीने घालतोय. असं गाळून घातलं की एक्स्ट्रा जो चोथा आहे तो वरती राहतो आणि शेव करताना चाळणीमध्ये अटकत नाही.
तर मंडळी, इथे आपलं ना हे बॅटर छान तयार होतंय. बरं झालं मला पटकन आठवलं. ही लसूण ओवा जिऱ्याची पेस्ट मी घातलेली आहे. आता एकाच दिशेने गोल फिरवत एक 4 ते 5 मिनिटं हे फेटून घ्यायचं, म्हणजे शेव खूप सुंदर हलकी फुलकी होतात. तुम्ही मोहन लावलं की लसणीची पेस्ट घाला आणि मग पाणी घालून बॅटर करा. हे खूप कणके इतकं घट्ट नाही आणि भजीच्या पिठा इतकं सैल नाही ठेवायचं. या पद्धतीने पहा, हाताने बॅटर घालते तर भदकन गोळा पडत नाही किंवा सरकन पेस्टसारखं येत नाही आहे, हळूवारपणे पडतंय आणि फेटून घेतल्यामुळे हे खूप हलकं होतं. मला साधारण 2 ते 2.25 कप पाणी लागलं. बेसनाच्या क्वालिटीनुसार थोडंफार कमी जास्त लागेल. शेवचं बॅटर तयार झालं. यातलं 2 चमचे बॅटर एका बोलमध्ये काढलं बुंदीचं बॅटर करण्यासाठी आणि शेवचं बॅटर झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही, नाहीतर कोरडं पडतं. आता बुंदी करण्यासाठी जे 2 चमचा बॅटर आपण बोलमध्ये काढलंय ना, त्यामध्ये गरजेनुसार थोडं थोडं पाणी वाढवायचं आणि चांगलं 2 मिनटं फेटून घ्यायचं. सरसरीत असं बुंदीचं बॅटर करायचं आहे. कोटिंग कन्सिस्टन्सीचं असावं. हे पहा कसं सरसरीत पडतंय. चमचाला कोट केलं तर व्यवस्थित कोट होतंय, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. बुंदीचं बॅटर तयार झालं. आता जे शेवचं बॅटर आहे तुम्ही त्याचीच पापडी करू शकतात, पण मी पापडीसाठी थोडं वेगळं बॅटर करून घेते. तुम्हाला नको असल्यास स्किप करा. 1 कप हलक्या हाताने दाबून भरलेलं बेसन पीठ आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. यासाठी एक मिश्रण करूया. मिक्सर जारमध्ये नाश्त्याच्या चमच्याने 3 चमचे तेल घ्यायचं आहे. पाव चमचालाही थोडंसं कमी इतका मी खाण्याचा सोडा घेते, एक 3-4 चिमट इतका. यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं पाणी घालायचं आणि अर्धा एक मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं. मस्त हे पांढरट फेसाळलेलं मिश्रण तयार होतं. यामुळे पापडी छान हलकी फुलकी खुसखुशीत होते. हे मिश्रण बेसनमध्ये आपण घातलेलं आहे. छान मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी घालत घट्टसर पीठ करायचं. पापडीचं पीठ आपल्याला शेवच्या पिठा इतकं सैल ठेवायचं नाहीये, म्हणून एकदम जास्त पाणी घालू नका. तुम्हाला हवं ना तर आपण शेव केलं ना, म्हणजे शेवसाठीचं जे बॅटर केलं आहे त्याचीच तुम्ही पापडी करू शकतात. पण मी थोडी पापडी वेगळी करून घेते, म्हणजे रंगही जरा वेगळा दिसेल आणि ही पापडी चवीलासुद्धा छान लागते. तसं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिहूनच दिलेलं आहे स्टेप बाय स्टेप, तुम्ही जरूर पहा.
छान सुरुवातीला घट्ट ठेवायचं, नंतर एक एक दोन दोन चमचा पाणी घालून जरासं 1-2 मिनटं या पद्धतीने रगडत फेटून घ्यायचं आहे. याचा रंगसुद्धा लाईट होतो, हे हलकं होतं आणि पापडीसुद्धा तितकीच हलकी खुसखुशीत होते. पण हे इतपत घट्ट असावं, यापेक्षा सैल करायचं नाही. खूप सैल झालं ना तर पापडी व्यवस्थित पडत नाही. चला, सगळे बॅटर करून झाले, तेल गरम करायला ठेवले. सुरुवातीला आपण पापडी करून घेऊया. आपल्या सोऱ्यामध्ये ही पापडीची चकती येते, ती आपण लावली. पहिला घाणा करताना फक्त थोडं तेल लावूया आणि पापडीचं हे मिश्रण भरून घेते. थोडंच आहे म्हणून संपूर्ण मिश्रण एका वेळेला मावेल. आता पापडी तळूया. तळताना तेल चांगलं गरम असावं, फक्त धूर येईल इतकं कडकडीत गरम नको. यामध्ये पापडी सोडायची. पापडीचा एकावर एक खूप सारा घाणा मी घालत नाहीये, नाहीतर ते खूप जाडसर होतं आणि पापडी व्यवस्थित तळली जात नाही. पापडी करण्याचा एक विशिष्ट प्रकारचा झारासुद्धा येतो, तो असेल तर तुम्ही त्यावर करा किंवा मग आपल्या सोऱ्यामध्ये ही अटॅचमेंट येतेच पापडीची. आता मध्यम आचेवर ही पापडी कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. खूप गॅस कमी ठेवू नका आणि खूप मोठा ठेवू नका. मध्यम आचेवर छान हे बबल संपूर्ण शांत होईपर्यंत तळायची. मस्त कुरकुरीत झालेली आहे. एक 4 ते 5 मिनिटं लागतात एक बॅचला. चाळणीवर काढून घेऊया. उरलेली पापडीसुद्धा याच पद्धतीने करून चाळणीवर काढून घेते. तर यामध्ये 3 वेळेस मला करावी लागली होती एका सोऱ्यामध्ये. तळताना फक्त गॅस खूप मोठा ठेवू नका, नाहीतर पटकन रंग बदलेल आणि ती तितकीशी खुसखुशीत होणार नाही.
क्रिस्पी झाली.
मस्त अशी कुरकुरीत झाली आहे, चवसुद्धा खूप मस्त आली आहे. सगळी पापडी करून झाली. आता भरकन शेव करूया. शेव करण्यासाठी सोऱ्यामध्ये ही मध्यम होलची शेवची चकती घातली. खूप जाड नाही आणि अगदीच बारीक असते ती नाही, अशी मध्यम म्हणजे एकसारखी शेव होते. शेवचं बॅटर आता भरून घ्यायचं आहे. कणके इतकं घट्ट ठेवलं तर हात खूप दुखतो शेव घालताना आणि खूप सैल ठेवायचं नाही. या पद्धतीचं चमच्यानेच आपल्याला बॅटर भरायचं असतं आणि छान दाबून भरायचं, म्हणजे मध्ये हवेची पोकळी राहत नाही. शेवचा घाणा घालताना ते तुटत नाही, एकसारखी शेव आपल्याला घालता येते. तर हे संपूर्ण घातलं मी एका वेळेला मावेल तितकं. छान हे बंद करायचं, शेव तळूया. शेव तळण्यासाठी सुद्धा तेल चांगलं गरम आहे. शेव सोडताना गॅस मध्यम ठेवायचा. 2 ते 2.5 वेळाचाच घाणा घालायचा, त्यापेक्षा जास्त जाड नको. खूप जाड घातला तर शेव कच्ची राहण्याची शक्यता असते. चांगल्या गरम तेलात मध्यम आचेवर शेव तळायची. गॅस खूप मोठा नको आणि खूप कमी नको. शेव घातली, वरचे बबल्स शांत झाले की मग आपल्याला उलटून घ्यायची. दुसऱ्या बाजूनेही छान तळायची. संपूर्ण बबल्स शांत होईपर्यंत शेव तळायची, म्हणजे मस्त खमंग कुरकुरीत अशी तळली जाते. रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे. शेव किती हलकी झाली आहे तुम्हाला कळतंय. मी तेलात दाबते तरी वरती तरंगते. शेव तळायला जास्त वेळ लागत नाही. मस्त तळून झाली, चाळणीवर काढते. तळलेला पदार्थ चाळणीवर काढायचा आणि खाली एखादा बोल ठेवायचा, म्हणजे खालून वरून वाफ निघत राहते, वाफ धरत नाही, पदार्थ मस्त गारही होतो आणि कुरकुरीत छान होतो. तर या पद्धतीने 2 चमच्यांच्या मदतीने शेव उलथून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला उलथता येते. आता भरभर मी ही शेव करून घेते. अर्धा किलोमध्ये भरपूर शेव होतात.
एकूण एक घाणा किती परफेक्ट होतोय, अजिबात तुटत नाहीये, काहीच नाही आणि शेव तेलकटसुद्धा होत नाही. चला, सगळी शेव करून झाली. आता आपल्याला बुंदी करायची आहे. तर बुंदीचं बॅटर आपलं तयारच आहे या पद्धतीने. याला एकदम मिक्स करूया, कारण बराच वेळ झाला करून ठेवलं आहे ना. बुंदी करण्यासाठी झारा घेतला, त्याला तेल वगैरे काहीच लावायचं नाही. गॅस मध्यम ते मोठा ठेवायचा, झारा जरा उंच धरायचा, झारा हलवायचा नाही, हाताने गोल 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 असं बॅटर घालायचं. खाली छान बुंदी पडते. खूप उंच धरू नका, खूप खाली धरू नका, झारा हलवू नका, झाराला ठोकू नका. हलवला किंवा ठोकला तर बुंदी गोल न पडता तिला शेपटी पडते. बुंदी किती घालायची, तेलावर एक थर येईल बुंदीचा इतकीच. पुढची बॅच करताना झारा बोटाने किंवा स्पॅच्युलाने असं क्लीन करायचं, म्हणजे पुढची बुंदी छान पडते, धुवून घेण्याची गरज नाहीये. मध्यम ते मोठ्या आचेवर बुंदी छान अशी बबल शांत होईपर्यंत तळायची. तळून झाली की ही बुंदीसुद्धा आपण काढून घ्यायची आहे. याच पद्धतीने सगळी बुंदी करून घेतली. आता चिवडा करतोय तर एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहे. चांगल्या गरम तेलात मंद आचेवर साल तडकेपर्यंत हे शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे मंद आचेवर तळले की आतपर्यंत छान तळले जातात, खमंग होतात. वरचेवर असं गॅस मोठा ठेवला तर वरचेवर तळले जातात आणि करपटसुद्धा लागतात. मस्त असे शेंगदाणे साल तडकेपर्यंत मी तळलेले आहे. तळलेले शेंगदाणेसुद्धा काढून घेऊया. जर तुम्ही नुसती शेव करणार असाल तर मग तुम्हाला हे सगळं करण्याची गरज नाहीये, पण एकदा हा चटपटीत चिवडा तुम्ही करायलाच हवा. अर्धी वाटी मी डाळवं घातलेले आहे आणि डाळवंसुद्धा तळून घ्यायचे. खरं तर शेंगदाणे डाळवं एखाद्या चाळणीवर तळायचं म्हणजे काढणं शक्य होतं, पण माझी चाळणी ओली होती ना, म्हणून आज मला डायरेक्ट तेलातच घालावे लागले. डाळवंसुद्धा तळून टिश्यू पेपरवर काढले. कढीपत्ता आहे, आता कढीपत्तासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. आधी धुवून सावलीत वाळवून घ्यायचा आणि मग वापरायचा. तर मंडळी, चिवड्याची संपूर्ण तयारी झाली. इथे मस्त शेव करून झालेले आहे. तुम्हाला आवाज ऐकवणार आहे, सगळं दाखवणार आहे. शेव चिवडा मिसळून घेण्यासाठी सुरुवातीला ही बुंदी घातली, त्यानंतर पापडी घालायची. पापडी हवी तशी तुम्ही चुरून घ्या. माझ्या विहानला पापडी खूप आवडते, यातली बरीचशी पापडी खाल्लीसुद्धा गेली आहे. आणि ही शेव पहा किती कुरकुरीत, हलकी आणि खुसखुशीत झाली आहे. माझा हात तुम्ही पाहताय, अजिबात तेलकट होत नाही. हा चिवडा संपूर्ण गार झाला आणि हवाबंद डब्यात ठेवला की 2 महिनेसुद्धा मस्त टिकतो. चला, सगळे शेव, पापडी, बुंदी आपण घातली. त्यानंतर तळलेले डाळवं, शेंगदाणे आणि कढीपत्ता घातला. आता आपण यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालतोय, म्हणजे तळलेल्या डाळव्याला वगैरेही लागेल आणि चिवड्यालाही जरा वरतून. 1 चमचा पिठी साखर घालायची. थोडंसं आपण तळलेल्या साहित्यावर आणि थोडंसं असं शेव बाजूला करून घालतोय, नाही तर सगळंच शेंगदाण्याला वगैरे चिकटलं जाईल. थोडंसं चवीला तिखट असणारं लाल तिखट आणि अर्धा चमचा रंगाचं काश्मीरी मिरचीचं तिखट घालते. अर्धा चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर जरूर घालायची.
चिवडा इतका मस्त खमंग चटपटीत लागतो ना. हे सगळं मिसळून घ्यायचं आणि झाला की तयार आपला मस्त diwali special झणझणीत खमंग लसुणी शेव चिवडा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. आशा करते ही रेसिपी तुम्हाला आवडलीच असेल. तुम्ही बनवताय का या दिवाळीत हा झणझणीत लसुणी शेव चिवडा, ते सुद्धा कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करून घ्या.